आज बनवते चण्याची भाजी. त्यासाठी मी कुकरमध्ये पाणी घेतले. पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहे, थोडंसं हिंग, थोडंसं मीठ टाकते, घरगुती मसाला आणि छान हलवून घ्यायचे. मसाल्याच्या गुठळ्या पण झाल्या नाही पाहिजेत. आणि हे जे चणे मी धुवून घेतले ते मी ह्याच्यामध्ये टाकते आणि कुकरला लावून शिटी करून घेणार आहे. साहित्य घेतलंय पालक, एक कांदा घेतलाय कापून, एक टोमॅटो घेतलाय, लसूण आणि मिरची घेतली आहे. लसूण आणि मिरची टेचून घेणार आहे अगोदर. लसूण आणि मिरची छान टेचून झालेले आहे. तेल तापत ठेवलं होतं. कांदा टाकते, थोडंसं हिंग टाकते, लसूण आणि मिरची जे टेचून घेतलंय ते टाकते, थोडी हळद, घरगुती मसाला कमी टाकते कारण चण्यामध्ये टाकलाय मी, चवीनुसार मीठ, टोमॅटो जो कापून घेतला होता तो टोमॅटो टाकते आणि जो पालक कापून घेतलेला आहे तो पालक टाकते. आता मी 5 मिनिटासाठी मंद आचेवर ठेवून देते. मंद आचेवर ठेवून 5 मिनिटं वाफ देते. कुकर बघा छान थंड झालेला आहे. चणे बघूया आपले, बघा छान शिजलेले आहेत, झालेली आहेत. झाकण काढून बघूया. वा, जबरदस्त भाजी झालेली आहे.
आता जे चणे शिजवून घेतलेत ना ते मी ह्या भाजीत टाकते. आणि परत एक 2 मिनटं आहे ना याला झाकून ठेवते. बघा झाकण खोलून बघूया, एकच नंबर. वा, किती जबरदस्त भाजी तयार झालेली आहे. याच्यावर अजून तुम्हाला जर जायका हवा असेल ना तर वरून तुम्ही तडका मारू शकताय. अप्रतिम चव येते वरून तडका मारल्यानंतर. पालक न आवडीने खाणारे सुद्धा अशी जर चना पालक भाजी बनवून दिली तर नक्की आवडीने खातील. नक्की तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा. मित्रांनो, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली चना पालक ही recipe तुम्हाला कशी वाटली आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you.